नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आणि माझी कविता. मित्रांनो, या चॅनलवर माझ्या लिहिलेल्या काही कविता मी सादर करत असतो आणि कवितांसोबत मेंदूला खुराक म्हणून विविध विषयांवर प्रश्नमंजुषासुद्धा सादर करत असतो. आजची प्रश्नमंजुषा आहे होळी या विषयावर. ही प्रश्नमंजुषा दोन भागात असणार आहे. चला तर मग सुरू करूया पहिल्या भागाला. प्रश्न क्रमांक 1, होळीचा सण कोणत्या महिन्यात येतो? मित्रांनो, हिंदू पंचांगानुसार होळी फाल्गुन महिन्यात येते. इंग्रजी महिन्यानुसार ती मार्चच्या आसपास असते. होळीशी संबंधित पौराणिक कथा कोणत्या राजाच्या काळातील आहे? मित्रांनो, हिरण्यकश्यपू आणि होलिका यांच्याशी संबंधित पौराणिक कथेवर आधारित होलिका दहनाची परंपरा आहे. या कथेनुसार हिरण्यकश्यपूची बहीण होलिकाने भगवान विष्णूचा भक्त भक्त प्रल्हाद याला जळत्या चितेवर बसवण्याचा प्रयत्न केला, पण भक्त प्रल्हाद वाचला आणि होलिका मात्र जळून गेली. होळी कोणत्या देवतेच्या पूजनाशी संबंधित आहे? मित्रांनो, होळीची कथा भगवान विष्णू आणि भक्त प्रल्हाद यांच्या भक्तीशी संबंधित आहे. होळीचा मुख्य संदेश काय आहे? मित्रांनो, होळी हा सण भक्त प्रल्हादाच्या चांगल्या वर्तणुकीचा वाईट गोष्टींवर विजय दर्शवतो. वाईटावर चांगल्याचा विजय हाच होळीचा मुख्य संदेश आहे. महाराष्ट्रात होळीच्या दुसऱ्या दिवशी कोणता विशेष प्रकारचा खेळ खेळला जातो? मित्रांनो, महाराष्ट्रात होळीच्या दुसऱ्या दिवशी धुळवड खेळतात, ज्यात लोक एकमेकांना रंग लावतात. महाराष्ट्रात होळीमध्ये कोणता पारंपरिक गोड पदार्थ केला जातो?
होळी रे होळी पुरणाची पोळी. मित्रांनो, महाराष्ट्रात होळीच्या दिवशी पुरणपोळी हा पारंपरिक गोड पदार्थ केला जातो. उत्तर भारतात होळीच्या दिवशी प्रसिद्ध असलेले पेय कोणते आहे? मित्रांनो, उत्तर भारतात होळीला थंडाई हे पेय विशेषतः बनवले जाते. थंडाईमध्ये बदाम, मसाले आणि कधीकधी भांग सुद्धा असते. होळीच्या दिवशी रंग खेळल्यानंतर लोक काय करतात? मित्रांनो, होळी हा एक उत्साहाचा सण आहे आणि होळीच्या दिवशी रंग खेळल्यानंतर लोक नाच, गाणी आणि जल्लोष करतात. होळीमध्ये कोणत्या गोष्टीचे दहन केले जाते? मित्रांनो, होलिका दहन करण्यासाठी लाकूड, गवत आणि शेतातील काडी कचरा वापरला जातो. वाईट प्रवृत्तीचे ते एक प्रकारे प्रतिकात्मक दहन असते. होळीच्या सणात दोल यात्रा कोणत्या देवतेशी संबंधित आहे? मित्रांनो, पश्चिम बंगाल आणि ओडिशामध्ये होळीच्या वेळी निघणारी दोल यात्रा भगवान श्रीकृष्णाशी संबंधित आहे. होळीला पुढीलपैकी आणखी कोणत्या नावाने ओळखले जाते? मित्रांनो, होळी फाल्गुन महिन्यात येते, त्यामुळे होळीला फाल्गुनी महोत्सव किंवा फाग महोत्सव असेही म्हटले जाते. होळी हा कोणत्या धर्माचा सण आहे? मित्रांनो, तसं पाहिलं तर होळी हा हिंदू धर्मातील एक सण आहे, पण भारतामध्ये सर्व धर्माचे लोक मिळून हा सण साजरा करतात. मित्रांनो, प्रश्नमंजुषा कशी वाटली? तुमची किती उत्तरे बरोबर आली? कॉमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी प्रश्नमंजुषांसाठी आणि छान छान कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.